अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दोन हजार पंचवीस मार्गशीर्ष पहिला गुरुवार कधी आहे व किती गुरुवार आहेत, उद्यापन कधी करावे, संकल्प कसा करावा ही सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण महिनाप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना आहे असं म्हटलं जातं. या महिन्यात महालक्ष्मीचे व्रत व्रत केले जाते. हे व्रत केल्याने माता लक्ष्मीची भक्तांवर अखंड कृपा राहते. सत्तावीस नोव्हेंबर रोजी आपला पहिला गुरुवार येत आहे, म्हणून आपल्याला सत्तावीस तारखेला पूजा करून उपवास करायचा आहे. या महिन्यात एकूण चार गुरुवार पडतात किंवा कधीतरी पाच सुद्धा येतात. तर दोन हजार पंचवीस मध्ये चार आले आहेत. तर दुसरा गुरुवार हा आपला डिसेंबर महिन्यात चार तारखेला येतोय व तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला आहे व चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला आहे आणि हा शेवटचा गुरुवार आहे व दुसऱ्या दिवसापासून अमावस्याची सुरुवात होत आहे. तर अमावस्या शुक्रवार आणि शनिवार हे दोन दिवस आहे आणि एकवीस तारखेला मार्गशीर्ष महिना संपेल. तर राहिला प्रश्न उद्यापनाचा, तर ते तुम्ही शेवटच्या गुरुवारी म्हणजेच अठरा डिसेंबरला करू शकतात. हे माता लक्ष्मीचे मार्गशीर्ष महिन्याचे व्रत केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात व आपल्याला व आपल्या कुटुंबाला सुख शांती लाभते. हे व्रत तुम्ही अगदी सध्या पद्धतीने केले तरीही चालते. पाटावर लाल वस्त्र टाकून कळस मांडून कळसात हळदी कुंकू एक नान असं टाकावं व पाच विड्याची पान घेऊन त्यावर नारळ ठेवावा, माता लक्ष्मीचा फोटो ठेवावा व शुद्ध तुपाचा दिवा लावावा. अशी साधी सोपी पूजा मांडावी. पूजा झाल्यावर नैवेद्य दाखवावा व आरती करून कथा वाचावी. एवढं तुम्हाला करायचं आहे. संकल्प हा पहिल्या दिवशी म्हणजेच पहिल्या गुरुवारी करायचा आहे. सगळ्यात आधी उजव्या हातात पाणी घ्यायचं व त्यात हळद, कुंकू, अक्षदा घ्यायची व आपली इच्छा बोलायची आणि हातातील पाणी सोडायचं. आणि हा व्रताचा पूर्ण महिना आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचा आहे. या महिन्यात मांसाहार देखील करायचा नाही आहे. पूर्ण भक्तिभावाने तुम्ही एवढे केले तर तुम्हाला व्रतात संपूर्ण फळ नक्कीच मिळणार व माता लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होणार. श्री स्वामी समर्थ.